महत्वाची बातमी समोर येते या संदर्भातली, ती म्हणजे आरोपीनं एक कोटी रुपयांची मागणी केली होती असं समजतंय. एफ I R मध्ये आर्थिक मागणी केल्याचा आरोप केला गेलाय. या संदर्भातली ही महत्वाची बातमी आहे. आरोपीनं एक कोटी रुपयांची मागणी केल्याची माहिती आता समोर येते आहे. एफ I R मध्ये ही आर्थिक मागणी केल्याचा आरोप केला गेलेला आहे. आरोपीनं एक कोटी रुपयांची मागणी केली होती आणि त्यामुळेच हा हल्ला झाला असावा आता आता प्रथम दर्शनी तरी दिसतंय. आरोपीनं एक कोटी रुपयांची मागणी केल्याची माहिती आता समोर येते. एफ I R मध्ये आर्थिक मागणी केल्याचा आरोप करण्यात आलेला आहे, त्यामुळे या संदर्भात हा हल्ला असावा असं आता प्रथम दर्शनी दिसून येत आहे. चोरीच्या उद्देशाने सैफ अली खानवर हल्ला झाला असं म्हणण्यात येत होतं, पोलिसांकडून सांगण्यात येत होतं. मात्र आता नुकतीच जी माहिती मिळते त्यानुसार आर्थिक मागणी केली गेल्याचा आरोप समोर येतो आहे. आरोपीनं एक कोटी रुपयांची मागणी केल्याची माहिती समोर येते आहे. तर हा आरोपी नेमका कोण आहे, याचा सैफ अली खानशी संबंध कसा आला हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या संदर्भातली माहिती आपल्यापर्यंत येईपर्यंत एक तरी बातमी समोर आलेली आहे, ती म्हणजे एफ I R मध्ये आर्थिक मागणी केल्याचा आरोप लावण्यात आलेला आहे. आरोपीनं एक कोटी रुपयांची मागणी केल्याची माहिती आता आपल्या समोर येते आहे.